प्रत्येक संकटामागे दडलेला असतो स्वामींचा मोठा आशीर्वाद. स्वामींसाठी आपली भक्ती आणि श्रद्धा किती खरी आहे हे पाहण्यासाठीच संकटकाळ येतो. ही एक अग्निपरीक्षाच असते, जी आपल्या विश्वासाला आतून तपासून पाहते. जेव्हा सर्व रस्ते बंद वाटतात आणि फक्त अंधार दिसतो, तेव्हाच खरा भक्त स्वामींचा हात आणि त्यांचे नाव घट्ट धरून ठेवतो. माझे स्वामी मला यातून नक्की बाहेर काढतील, हा एकच विचार त्याची ताकद बनतो. ही परीक्षा आपल्याला संयम, पॅटर्न्स आणि चिकाटी शिकवते. अशा कठीण प्रसंगी न डगमगता जो स्वामींच्या नामात दंग राहतो, त्याची भक्ती सिद्ध होते आणि स्वामी त्याच्या पुढील आयुष्याचा मार्ग स्वतःच मोकळा करतात. आपल्या कळत नकळत घडलेल्या अनेक जन्मांच्या वाईट कर्मांचे फळ आपल्याला भोगावेच लागते. हा कर्माचा सिद्धांत अटळ आहे. पण आपले स्वामी अत्यंत दयाळू आहेत. ते आपल्या भक्तावर येणारे मोठे भोग, जे कदाचित अनेक वर्षे चालले असते, एका छोट्याशा संकटाच्या रूपात एकाच वेळी आणून ते संपवून टाकतात. यालाच कर्मक्षय होणे किंवा कर्म भोगून संपवणे असे म्हणतात. संकटाच्या वेळी होणारा शारीरिक आणि मानसिक त्रास हा खरं तर आपल्या कर्माची सफाई करत असतो. ही सफाई पूर्ण झाल्यावर आपले भविष्य शुद्ध आणि प्रकाशमान होते. म्हणून संकटाला न घाबरता ते कर्म भोगून संपवण्याची संधी समजावे. आपल्या प्रत्येकामध्ये संकटाचा सामना करण्याची एक प्रचंड सुप्त शक्ती दडलेली असते. पण जोपर्यंत परिस्थिती अत्यंत कठीण होत नाही, तोपर्यंत आपल्याला तिची जाणीवच होत नाही. स्वामी आपल्याला अशा परिस्थितीत टाकून आपल्या आतल्या योद्ध्याला जागृत करतात. मी हे करू शकेन का या भीतीपासून ते मी हे केलेच या आत्मविश्वासापर्यंतचा प्रवास केवळ संकटाच्या मार्गावरूनच पूर्ण होतो. स्वामींना आपल्याला कमजोर नाही तर आतून बलवान बनवायचे असते. संकटात तावून सुलाखून निघालेला माणूस मग कशालाही घाबरत नाही. ही स्वतःच्या शक्तीची जाणीव होणे हाच स्वामींचा खरा आशीर्वाद आहे. आपल्या मर्यादित दृष्टीला भविष्यात येणारे भयंकर धोके दिसत नाहीत, पण स्वामींना ते सर्व दिसतात. कधीकधी आपल्या नशिबात एखादा मोठा अपघात किंवा जीवघेणा प्रसंग लिहिलेला असतो, परंतु स्वामी आपली भक्ती आणि सेवा पाहून त्या मोठ्या संकटाची दिशाच बदलून टाकतात.
ते आपल्याला एका लहानशा संकटात, उदा किरकोळ आजारपण, आर्थिक नुकसान, अडकवून ठेवतात, जेणेकरून आपण त्या मोठ्या धोक्याच्या वेळी तिथे पोहोचूच नये किंवा त्या प्रसंगातून वाचावे. त्यावेळी आपल्याला वाटते की स्वामींनी आपल्याला का त्रास दिला, पण सत्य हे असते की त्यांनी आपल्या प्राणांचे किंवा मोठ्या हानीचे रक्षण केलेले असते. लहान तोटा करून मोठा फायदा देणे ही स्वामींचीच अद्भुत लीला आहे. आयुष्यात अनेकदा आपण मोह, अहंकार, लोभ किंवा चुकीच्या संगतीच्या आहारी जातो. आपण कळत नकळत चुकीच्या वाटेवर चालू लागतो, जे आपल्या भविष्यासाठी घातक असते. स्वामी जे आपल्या आई वडिलांच्या स्थानी आहेत, त्यांना आपले हे अधःपतन सहन होत नाही. तेव्हा ते आपल्याला जागे करण्यासाठी संकटाचा एक जोराचा धक्का देतात. हा धक्का आपल्याला थांबवतो, अंतर्मुख करतो आणि मी कुठे चुकलो हा विचार करायला भाग पाडतो. या धक्क्यामुळेच आपली दिशा बदलते आणि आपण पुन्हा योग्य मार्गावर येतो. हे संकट म्हणजे स्वामींनी आपल्याला दिलेली प्रेमळ चेतावणी असते, जेणेकरून आपण स्वतःला सावरून घ्यावे. हा त्यांचा आशीर्वादच आहे. आपल्या चांगल्या काळात आपल्या अवतीभोवती गोड बोलणाऱ्या लोकांची प्रचंड गर्दी असते. प्रत्येकजण आपलाच आहे असे आपल्याला वाटत राहते, पण हा एक मोठा भ्रम असतो. संकटकाळ हा असा आरसा आहे जो प्रत्येकाचा खरा चेहरा आपल्याला स्पष्ट दाखवतो. जेव्हा आपल्याला मदतीची, आधाराची खरी गरज असते, तेव्हा स्वार्थी आणि खोटी लोक साथ सोडून जातात आणि फक्त तीच मोजकी माणसे आपल्या पाठीशी उभी राहतात जी खरोखर आपली असतात. स्वामी आपल्या आयुष्यातील ही विषारी आणि खोटी नाती बाजूला करण्यासाठीच संकट आणतात. ही एक प्रकारची सफाई मोहीम असते जी आपले भविष्य सुरक्षित करते. खऱ्या माणसांची अमूल्य ओळख होणे हा संकटातील सर्वात मोठा लाभ आहे. जर आपल्याला काहीतरी नवीन आणि भव्य घडवायचे असेल तर जुने आणि निरुपयोगी संपवावे लागते. आपण अनेकदा जुन्या गोष्टींना, उदाहरणार्थ वाईट नोकरी, त्रासदायक नाते, घाबरून कवटाळून बसतो. स्वामींना आपल्याला त्यापेक्षा हजार पटीने चांगले काहीतरी द्यायचे असते, पण आपण ते जुने सोडायला तयार नसतो. म्हणून स्वामी ते जबरदस्तीने संपवतात.
ते संपणेच आपल्याला संकट वाटते, पण खरं तर ती एका नवीन अध्यायाची नांदी असते. जेव्हा एक दार पूर्णपणे बंद होते, तेव्हाच स्वामींनी उघडलेले दुसरे मोठे आणि सुंदर दार आपल्याला दिसते. तो अंत नसतो, तर तो एका चांगल्या भविष्याचा शुभारंभ असतो. हा बदल स्वीकारणे आणि पुढे जाणे हाच स्वामींवरचा खरा विश्वास आहे. जेव्हा आयुष्य खूप सहज, सोपे आणि सुखात चाललेले असते, तेव्हा माणसाला त्याची किंमत राहत नाही. तो मिळालेल्या गोष्टी, माणसे आणि परिस्थिती गृहीत धरू लागतो. त्याच्या वागण्यात उद्धटपणा येतो आणि तो स्वामींच्या कृपेला विसरू लागतो. अशा वेळी स्वामी आयुष्यात थोडे दुःख किंवा अडचण आणून त्याला वास्तवाची जाणीव करून देतात. संकटाच्या काळातच आपल्याला खऱ्या सुखाची, चांगल्या आरोग्याची आणि दोन वेळच्या शांतीची किंमत कळते. संकटातून बाहेर पडल्यावर तो माणूस प्रत्येक लहान सहान गोष्टीत आनंद शोधू लागतो. तो अधिक नम्र, समाधानी आणि कृतज्ञ बनतो. ही जाणीव आणि कृतज्ञता शिकवणे हाच स्वामींचा मुख्य उद्देश असतो. हा मानवी स्वभाव आहे की सुखाच्या काळात तो प्रपंचात इतका रमतो की देवापासून थोडा दूर जातो. त्याचे नामस्मरण कमी होते, त्याची भक्तीतली एकाग्रता भंग पावते, तो देवाला विसरू लागतो. पण जेव्हा आयुष्यात मोठे संकट येते आणि सर्वजण हात वर करतात, तेव्हा त्याला स्वामींशिवाय दुसरा कोणीही आपला वाली आहे असे वाटत नाही. तो पुन्हा एकदा कळकळीने अगदी मनापासून स्वामींचा धावा करू लागतो. त्याचा प्रत्येक श्वास स्वामी स्वामी असा होतो. त्याच्या डोळ्यात फक्त स्वामीच असतात. संकट काळात केलेली भक्ती ही अत्यंत शुद्ध आणि निस्वार्थ असते. हे संकटच आपल्याला जगाच्या मायेतून खेचून स्वामींच्या चरणांशी घट्ट बांधून ठेवते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.